सर्व शेतकऱ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओ काढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे आज आपण शेवगा पिकातील खोडव्याचं नियोजन कशा पद्धतीनं करतात याच्याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत की छाटणी कशा पद्धतीनं करायची, परत छाटणीच्या वेळेस कुठला डोस टाकायचा व्यवस्थित फुटण्यासाठी, वाढीसाठी, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर बघू शकता, हे आपलं लागणीचं पीक होतं अगोदर येतं आणि याच्यामध्ये आपण आता खोडव्याचं लागणीचा भार पूर्ण झाल्यावर आपण खोडवा कशा पद्धतीनं छाटायचा त्याची माहिती बघणार आहे. तर बघा, ही खोडव्याचं आपलं लागणीचं झाड होतं, ह्याला काही जास्त फुटवा नव्हता. तर खोडव्याच्या वेळेस काय केलेलं आहे, हे एक साधारण 3 फुटाच्या उंचीवर ह्याचा कटिंग घ्यायची आहे. साधारण हो का इथून ह्या बुडापासून हे 3 फुटापर्यंत, 2.5-3 फुटापर्यंत अशी छाटणी घ्यावी लागते खोडवा धरते वेळेस. म्हणजे ह्याचा फायदा काय होतो माहिती आहे का, इथून आता तुम्ही ह्याच्यात बघू शकता की फुटवा कुठून फुटलेला आहे खोडव्याचा, इथून ही जी फुटव्याची वाढ चालू झालेली आहे. तर ह्याचा विषय कसा होतो, खालनं आपलं हे जी जर ह्याचा सपोर्ट ह्या खोडव्याच्या फुटीसाठी राहणार आहे आणि प्लस इथून फुटलेला हे फुटी हे लवकरात लवकर फुलकळी धारण करते, त्याच्यामुळे सेटिंग लवकरात लवकर येते. साधारणपणे आपण ज्यावेळेस नवीन शेवग्याची लागण करतो तर त्या लागणीला जवळपास माल निघेपर्यंत 6 महिन्याचा कालावधी जातो. म्हणजे चौथ्या महिन्यापासून फुलकळी निघायला चालू होते आणि त्याची पहिली हार्वेस्टिंग ही जवळपास 6व्या महिन्यापर्यंत दिसून येते. तर पण खोडव्याचं कसं असतं, आता ह्याची ऑलरेडी वाढ ही जी 3 फुटापर्यंत आहे ह्या खोडाची, ह्याची खोडाची वाढ इथपर्यंत आहे आणि इथनं पुढं ह्याची फुटवा वगैरे निघायला चालू होतो. म्हणजे ह्याच्यात जवळपास 2 महिन्याचा कालावधी वाचतो. मग 2 महिन्याचा कालावधी वाचतो म्हणजे काय, खोडव्याचा पहिला तोडा ही जवळपास चौथ्या किंवा पाचव्या, जास्तीत जास्त 5व्या महिन्यापर्यंत दिसून येतो. म्हणजे ह्याची वाढ भर फास्ट होते. लागणीचा माल निघायला 6 महिने लागतात, तर खोडव्याचा माल निघायला 4 ते 5 महिने लागतात. इतका डिफरन्स दिसून येतो. म्हणजे खोडव्याचा माल लवकर तोडायला येतो. खोडव्याचा आणखीन एक फायदा आहे की सुरुवातीला आपण आता ह्याच्यात फुट्याची संख्या बघा. आता ही एक खोड आहे, हे एक झाड आहे शेवग्याचं, आपण खोडव्याची छाटणी इथनं घेतलेली आहे. तर ह्याला बघा फुटवे किती आलेत, ही 1 2 3 4 5 6 7, 8, 9, 10, 10 फुटवे आलेले आहेत एकाच झाडाला, इथे एक 11. तर ही जी काय ही ह्या म्हणजे फांदीची जाडी कमी आहे, त्याच्यामुळे ही आपण इथून कट करणार आहे. ह्याची मोठी आहे, तर आपल्याला साधारण हे काय फुटवे आपल्याला धरता येणार नाहीत, हे कट होतील. कारण की ह्याच्यावर जर हे फुटवे आले, ह्याला माल लागला तर हे इथून कट होणार आहे, म्हणजे वजन ह्याला सहन होणार नाही. तर इथून आपण हे कट घेणार आहे, म्हणजे ह्याचा काय फायदा होणार नाही. जे फुटवे मेन खोडाला आहेत, शक्यतो खोडवा धरते वेळेस काळजी एवढीच घ्यायची की जे काय आपण फुटवे धरणार आहे हे पूर्णपणे खोडावरचे फुटवे धरायचे. त्याच्यामुळे काय होतं आहे, जर भविष्यात म्हणजे पुढे जाऊन जर मालाचं वजन जास्त राहिलं तर ह्याची जेवढी कॅपॅसिटी नसते वजन सहन करण्याची, तेवढी ह्या खोडाची जास्त असते आणि खोडावरच्या फुटव्याची पण फांद्याची जाडी ही भरपूर होत असते याच्यापेक्षा. त्याच्यामुळे ह्याच्यावरचा खोडवा कधी धरायचा नाही, ह्याच्यावरची फुटी कधी धरायची नाही, फुटी नेहमी खोडव्यावरची धरायची. आणि हे झालं, अशा पद्धतीनं खोडव्याची छाटणी घ्यायची. आणि जर ह्याचं जर खत नियोजन म्हणलं तर लागण संपली आपली, खोडव्याची छाटणी घेतली, तर मग आता काय छाटणी पण झाली पूर्ण, तर मग ह्याला एक आता काही शेतकरी म्हणतात की हे खर्चिक पीक नाही, पण कसं आहे थोडीफार काळजी तर घ्यावीच लागते. थोडं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असू द्या किंवा याला खत व्यवस्थापन थोडंफार तरी करावंच लागतं. याचा फायदा काय होतो, वाढ व्यवस्थित होते, एक समान वाढ होते आणि <clears throat> व्यवस्थित पद्धतीनं शेवग्याला न्यूट्रिशन वगैरे भेटत असतं. तर मग आपण ह्या खोडव्याला हे बेसळ डोससाठी आपण शेणखताचा वापर केलेला आहे. बेसळ डोस म्हणजे रासायनिक खत वापरलेलं नाही आपण, म्हणजे जास्त रासायनिक खताची पण गरज नसते. आपण शेणखत इथं अगोदर इथं हे होते, सरी होती, या सरीमध्ये रासायनिक खत टाकलं, आपलं शेणखत टाकलेलं आहे इथं ह्या अशा पद्धतीनं मध्ये, आणि त्याच्यानंतर मग असा रोटर मारून घेतलेला आहे. कारण की रोटर मारण्याचं कारण की जो शेणखत टाकलेला आहे हा पूर्णपणे 100% मातीच्या आड जाणं गरजेचं असतं. मातीच्या आड गेल्यावर त्याची व्यवस्थित कुजवण होते आणि ती पिकाला लवकर लागू होत असते. त्या पद्धतीनं शेणखत झाकून घेणं पण गरजेचं आहे. त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापनासाठी आपण बघा हे डबल लाईन डबल लॅटरल टाकलेले आहे. ठीक आहे, आता रोटर मारल्यामुळे जवळ पडली, साधारण एवढ्या इकडं 1.5 फूट आणि इकडं 1.5 फूट अशा अंतरावर ही लॅटरल राहणार आहे, म्हणजे आणखीन थोडं ह्याच्यातलं अंतर वाढणार आहे. अशा पद्धतीनं पाण्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. ज्यावेळेस शेवगा मोठा होईल त्यावेळेस आपण जे काही न्यूट्रिशन आहे 13-40-13 असू द्या, 12-61, म्हणजे ज्या त्या स्टेजनुसार जे काही न्यूट्रिशन लागणार आहे हे पूर्णपणे आपण ड्रिपच्या माध्यमातून देणार आहे. कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा बुरशीनाशक, जर हुमणीचा जर अटॅक जास्त झाला, ह्याच्या खोडामध्ये कसं आहे गोगलगाईचं प्रमाण जास्त राहतं आणि हुमणीचं पण प्रमाण जास्त राहतं, तर त्याच्यासाठी कीटकनाशक वगैरे आपण सगळे घालून सोडणार आहेत ड्रिपच्या माध्यमातून.
तर आपण अशा पद्धतीनं शेवगा छाटणी घेतलेली आहे. जरी कुठल्या शेतकऱ्याला काही अडचण असेल किंवा कुठली माहिती पाहिजे असेल किंवा सजेशन काय द्यायचे असतील, म्हणजे काय सूचना वगैरे द्यायची असतील आम्हाला की असं हे चुकलं ते चुकलं, तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ह्याच्या पुढच्या प्रत्येक नियोजनाचं आम्ही तर तुम्हाला अपडेट देतच जाईन यूट्यूबच्या माध्यमातून. तर तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपले नवीन नवीन अपडेट हे पूर्णपणे तुमच्यापर्यंत रेग्युलरली टाईम टू टाईम पोचतील याच्यासाठी. धन्यवाद.